आता सिने विश्वातून बातमी समोर येते. अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मराठी नाट्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर मराठी नाट्य क्षेत्रात भरीव कामगिरी केल्याप्रकरणी कलाकारांचा दरवर्षी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने गौरव केला जातो. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर जे अभिनेते आहेत अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी यांना जीवनगौरव हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मराठी नाट्य क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या कलाकारांचा दरवर्षी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने गौरव केला जातो आणि यावर्षी आपण ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आणि आपण बघतो यंदा 14 जून रोजी गो ब देवल पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात आलेले आहे. मागील 3 वर्षापासून पुरस्काराचे वितरण करण्यात आले नव्हते. नाट्य परिषदेची निवडणूक पार पडताच कमी वेळातच तातडीने नवनिर्वाचित नियमित मंडळाने जीवनगौरव पुरस्कार देण्याचे योजले आहे. आणि आपण बघतो हा पुरस्कार आता रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना हा देण्यात येणार आहे. आपण 14 जून 2024 रोजी मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटर येथे सायंकाळी 4 वाजता हा पुरस्कार दिला जाणार आहे. आणि आपण नाट्य परिषदेतील सर्व दिग्गज अभिनेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं तर रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना हा जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे.
जी जी मनोज, हा पुरस्कार कोणाच्या हस्ते दिला जाईल?
नक्कीच आपण बघितलं तर जे ज्येष्ठ अभिनेते आहेत त्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल, पण अद्यापही कोणाचं नाव समोर आलेलं नाही आहे. पण आपण बघितलं 14 जून रोजी मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटर येथे सायंकाळी 4 वाजता हा पुरस्कार दिला जाणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं मोठे मोठे दिग्गज नेते कलाकार असे.
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.